विश्वास शुद्धतेचा, आनंद आरोग्याचा. शुभकार्य असो वा कोणताही कार्यक्रम, आनंदच्या बासुंदी, श्रीखंड आणि आईस्क्रीमची चवच न्यारी. आनंदची उत्पादने: आईस्क्रीम, कुल्फी, श्रीखंड, बासुंदी, दही, ताक, लस्सी, पेढे, कप, कोन आणि बरंच काही. Anand Ice Cream and Milk Products, Ramanand Nagar, taluka Palus. संपर्क नव्वद अकरा तीस त्र्याण्णव नव्याण्णव, नव्याण्णव पंच्याहत्तर सत्तावन्न सोळा शहाऐंशी. कराडसाठी नव्वद अकरा सोळा त्र्याण्णव नव्याण्णव. पलूस तालुक्यात लोकशाहीचा जागर, ज्येष्ठ नागरिकांच्या उत्साहाने मतदानात चुरस, एकशे एकोणतीस केंद्रावर कडेकोट बंदोबस्त. पलूस तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या रणसंग्रामासाठी आज सकाळपासूनच मतदानाचा मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. सकाळी सात वाजल्यापासून मतदान केंद्रावर मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून गावगाड्यांचा कारभारी निवडण्यासाठी गावोगावी कमालीची चुरस निर्माण झाली आहे. या निवडणुकीचे सर्वात प्रेरणादायी चित्र अंकलखोप जिल्हा परिषद गट आणि आमनापूर पंचायत समिती गणात पाहायला मिळाले. वयाची सत्तरी ऐंशी पार केलेल्या ज्येष्ठ महिलांनी शारीरिक थकव्यावर मात करत मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये खैरून नबी संदे वय पंच्याऐंशी, लक्ष्मीबाई नाना मोहिते वय सत्याऐंशी आणि मंदाकिनी कांबळे पंच्याऐंशी या ज्येष्ठ माऊलींनी प्रत्यक्ष केंद्रावर जाऊन मतदान केलं. त्यांच्या या कृतीने वय झाले तरी कर्तव्य विसरलो नाही असा संदेश तरुणाईला दिला आहे. तालुक्यातील एकूण एकशे एकोणतीस मतदान केंद्रावर प्रशासकीय यंत्रणा सज्ज असून निवडणूक अधिकारी विवेक काळे यांच्या मार्गदर्शनाखाली चौदा क्षेत्रीय अधिकारी संपूर्ण प्रक्रियेवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. कुंडल, दुधोंडी, अंकलखोप आणि भिलवडी यासारख्या मोठ्या आणि राजकीयदृष्ट्या संवेदनशील गटांमध्ये पोलिसांनी विशेष कडेकोट बंदोबस्त तैनात केला आहे. कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाने चोख नियोजन केलं असून मतदानाला अतिशय शांततेत सुरुवात झाली आहे. दुसरीकडे आपल्या लाडक्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांची प्रचंड लगबग सुरू आहे. मतदार स्लिपांचे वाटप करण्यापासून ते मतदारांना केंद्रापर्यंत पोहोचवण्यापर्यंत कार्यकर्त्यांची धावपळ गावोगावी दिसत आहे. सकाळच्या सत्रात मतदानाचा वेग चांगला असून दुपारपर्यंत हा टक्का आणखीन वाढण्याची चिन्हे आहेत.